भारतीय सैनिकांनी एअर स्ट्राईक केल्यानंतर मिरजेत भाजपाकडून जल्लोष वादग्रस्त मेसेज टाकणाऱ्या आपल्यातील गद्दारांवर सुद्धा कारवाई व्हावी भाजपाचे नेते बाबासाहेब अळतेकर पाकिस्तानी दहशतवाद्यांवर भारतीय सैनिकांनी एअर स्ट्राईक केल्यानंतर मिरजेत भाजपाकडून जल्लोष करण्यात आला फटाक्यांची आतशबाजी करून मिठाई वाटण्यात आली यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली निष्पा भारतीयांचा बळी घेणाऱ्या दहशतवाद्यांना भारतीय सैनिकांनी ठार केलंय सर्व भारतीय सैनिकांचे आभार व्हायरल करत आहेत अशा वादग्रस्त मेसेज टाकणारे आपल्यातील गद्दारांवर सुद्धा कारवाई व्हावी अशी मागणी भाजपाचे नेते बाबासाहेब अळतेकर यांनी केली आहे यावेळी ईश्वर जनवाडे जयगोंड कोरे विक्रम पाटील दयानंद खोत अभिजित गौराजे जितू ढोले अण्णा रसाळ भास्कर कुलकर्णी श्रीकांत महाजन विठ्ठल तात्या खोत अनिल रसाळ भैया खाडिलकर संगीता कुलकर्णी शोभाताई साधना माळी गायत्री सातपुते वर्षा राणी वांडरे रुपाली पवार कपिला पाटील उपस्थित होते आज काल रात्री जो भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केला ऑपरेशन सिंदूर या नावाने जो अभियान आपण केलं त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आम्ही पर भारतीय जनता पार्टी निरज विधानसभेच्या वतीने मान्य नामदार सुरेभाऊ खाड्याच्या वतीने आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्र मोदी तसेच भारतीय सैन्याचे सर्व अधिकारी आणि सैनिकांचे मनपूर्वक आभार मानतो गेली आठ दिवसापाठी मध्ये जे पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भारतामध्ये जो हल्ला केला होता आणि आपले सव्वीस निष्पक्ष नागरिकांचा बळी गेला होता आणि त्या महिलांना आणि जे आपल्या माता भगिनींना विधवा केलं होतं त्याचाच हा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर या नावाने जे आजकाल अभियान केलं त्याबद्दल आणि भारतीय पाकिस्तानने याच्या पुढेही अशा कारवाया थांबवाव्यात याच्यासाठी एक छोटासा त्यांना झलक होती आणि यापुढे पाकिस्तानने अशा कारवाई केल्या तर जशास्त सेव भारत देईल आणि भारताच्या सीमेच्या बाजूला असून नाही तर पाकिस्तानपर्यंत जाऊन आम्ही त्यांच्यावर हल्ला करू या पद्धतीचा आज एक झलक भारतीय सैनिकांनी त्यांना दिलेला संदेश दिलेला आहे आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा मध्ये आज भारतामध्ये राहून जे आपल्या इथे जे नागरिक किंवा जे गद्दार काही लोक आहेत जे सैन्याचं मनोदैर खचरी करण्यासाठी मेसेज करतात किंवा कर, कर, जे, जे, करता जे वल्गना करत आहेत की बाबा हे स्ट्राईक चुकीचं आहे खोटं करत आहेत तर अशा लोकांच्यावर कारवाई करण्यात यावी असं आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देत आहे आणि अशा लोकांच्यावर पाकिस्तान वरील कारवाई केलीच पाहिजे पण पहिला अशा गद्दारांना शिक्षा झाली पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी आग्रवा आठ दहा दिवसापूर्वी जो भारतामध्ये पहलगाम या ठिकाणी जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये हिंदू वेगळे व्हा आणि मुस्लिम वेगळे व्हा अशा पद्धतीचे शब्द त्या ठिकाणी वापरून त्या ठिकाणी हिंदू पुरुषांना त्यांनी गोळ्या घालून मारलं आणि आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी विधवा करण्याचं काम केलं आणि त्याचाच बदला म्हणून काल मध्यरात्री आपल्या भारतीय सैन्यानी त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा साहेब यांच्या माध्यमातून हे आज एक प्रत्युत्तर देण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या प्रतिउत्तरामध्ये पाकिस्तान मधील अतिरेक्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे खरं म्हणजे जे नाव दिलेलं आहे आजच्या मिशनला सिंदूर या नावामध्येच एवढी ताकद आहे आज भारतामधील सर्व महिलांचा सन्मान केलेला आहे नारी शक्तीचा सन्मान केलेला आहे ज्या निष्पाप जीवांना त्या ठिकाणी गेलं जे उद्ध्वस्त केलेले आहेत अतिरेकेचे त्यामध्ये फक्त अतिरेकी मारले गेलेले आहेत सर्वसामान्य नागरिकांना कुठेही धक्का पोहोचलेला नाही परंतु त्यांनी ज्या वेळेला भारतावर हल्ला केला त्या वेळेला सर्वसामान्य निष्पा लोकांना पाप त्यांनी आहे आणि माननीय गृहमंत्री अमित शहा अमित शहा साहेब त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि सैन्य दलाचं मी मनापासून सर्व नारी शक्तीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन अभिनंदन करते धन्यवाद